सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन पाण्याच्या धर्तीमातेला वाचवा या अभियानामध्ये मी बल्हारणा शिंदे हार्दिक स्वागत करतो आज आपण साहेरोप्पा मुळे यांच्या सोयाबीनचे प्लॉटमध्ये आहेत या सोयाबीनसाठी पाणी आपलं ग्रो नायट्रो किंग्स प्रोडॉ नाईन्टी आणि नवीन निघालेली एकोणीसशे एकोणीशेची फवारणी केली एकच कसं गेले प्पा फवारणी मग तुमचं पूर्ण राहणार पप्पा तालुका जिल्हा लातूर तर पाच तारीख आहे तेवीस जुलै दोन हजार चोवीस बरोबर आहे हे किती आहे आपलं एकर टोटल सोयाबीन साडेपाच एकर साडेपाच एकर आहे आणि लागण तारीख काय याची आपली लागण तारीख आहे पंधरा पंधरा म्हणजे साधारणतः आज एकूण अडोतीस अडतीस दिवस झाले आपल्या सोयाबीन बरोबर आहे आणि सोयाबीन जरा कसं आहे फुटवा वगैरे फुटवा वगैरे एकच झाड आहे एक ना तुम्हाला नंबर केला सध्या फुलाच्या अवस्थेमध्ये आहे सगळे सोयाबीन पप्पा हे सोयाबीन जात कोणते सोयाबीनचे जात सहाशे बारा सहाशे बारा आहे बर तुम्ही हे आपलं ग्रीन पॅनटचे जे ग्रो नायट्रो किंग आणि एकोणीसशे एकोणीस फवारलं याचे काय फरक वाटतो मला याच्यात फरक म्हणजे झाडाची म्हणजे उंची उंची हां आणि पानं पानाची रुंदी पानाची रुप्ती पण वाढलेली आहे आणि फुटवा फुटवा भरपूर आहे फुटवा भरपूर झालाय बरोबर आहे आणि आज जर आपण विचार केला भरपूर फुटवा आहे भर आहे आणि फुलाची लागण जी आहे ती बार बुडापासून ते आपण इथे शेड्यापासून बोटापर्यंत तिथपर्यंत फुल लागले बरोबर आहे फक्त एकच फवारणी किल्ले आपण आणि आपला उसकी देऊ बाप्पा दहा एकर तर दहा एकर उसाला तुम्ही आता डोस टाकला आणि फवारणी पण केली डोस कुठला कुठला टाकला आणि काय फवारणी केली डोस प्रोमचा आपलं ग्रीन पॅनेटचं प्रोम पोटॅश भूमी पावर भूमी पॉवर आणि रासायनिक मध्ये दोन घटक तुम्ही वापरलेत म्हणजे एक तीस टक्के रासायनिक खत सत्तर टक्के आपलं वापरले आणि फवारणी किती केलं त्याला फवारणी दोन कुठले कुठले फवारले आपलं ग्रो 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 नायट्रो किंग एकोणीसशे एकोणीस नाईन्टी उसामध्ये काय फरक आहे त्याच्यामध्ये युरिया मिक्स केला हा नॅनो युरिया, युरिया मिक्स केला काय फरक आहे उसामध्ये उसामध्ये बघायला गेलं तर जून मध्ये एक जून ला जर ऊस बघितलं तर मोडण्याची अवस्था होता बर आज जर ऊस बघायला गेलं सहा सात सहा सात कांडे ऊस आहे सहा सात कांडे ऊस आहे आता आपण ऊस बघितलेला आहे बरोबर आहे आता पाऊस चालू आहे कंटिन्यू पाऊस बंदच नाही आपल्याकडे आज आपल्या जमिनीला सुद्धा वापस नाही नसताना सुद्धा आपण आज इथं आहेत पावसामुळे सुद्धा बरोबर आहे तर एकूण तुम्ही समाधान आहेत जे इतर शेतकरी आहेत जे शंभर टक्के फक्त रासायनिकच वापरतात त्यांना काय संदेश द्याल त्यांना मी एवढं सांगेन की जे जैविक खत आहे वापरून आपल्या पिकवाडीसाठी त्याचं म्हणजे भरपूर फायदा म्हणजे एक तर जमिनीसाठी पण फायदा होतो कमी खर्च आणि फक्त रासायनिक वापरून जमिनीचे आज जे नापिकता होत चालले आहे ती कमी होऊन जाते सेंद्रिय कर्ब वाढतो जमिनीचा आणि पिक तर असं हे पूर्ण जमान आपलं येतेच धन्यवादच्या अभियानामध्ये सहभागी झालात आणि आज आपण सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपलं कमी खर्चामध्ये सोयाबीनचे उत्पादन वाढत आहेत बाप्पा तुम्ही किती वर्षापासून वापरता आपले प्रोडक्ट जवळपास सात आठ वर्षापासून आपले प्रोडक्ट वापरतोय ओके धन्यवाद सोयाबीन असेल हरभरा असेल सर्वच पिकांसाठी सर्वच पिकांसाठी तुम्हाला ज्वारीमध्ये काय फरक वाटला ज्वारीमध्ये एका दाटाला कमीत कमी ज्वारीच्या चार ते पाच कर्स होते बर आणि एक बी कनिस एवढं म्हणजे लुंगेवर पूर्ण लुंगेवर पडले होते बर बर ज्यावेळेस आपण तो कडबा आता हेच आपली उरळच आहे समोर उर आहे ना हा कडबा ज्यावेळेस आपण जनावराला टाकायचो त्यावेळेस जनावर ते कडबा चिपट ठेवतो का नाही एक पण चिपाट ठेवत नव्हतं सुद्धा जवळ कडबा